हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. नवीन व्हिडिओ, नवीन दिवस आणि छान सुरुवात असं आज म्हणावं लागेल, कारण छान अशी सुरुवात अशी विशेष नव्हती, कारण थोडीशी चिडचिडीने सुरुवात झाली होती. कारण काय झालं होतं की काल आम्ही आईस्क्रीम खात होतो. तुम्ही बघितलं असेल कालच्या श-, लास्टच्या व्हिडिओमध्ये की, अ, नाईटला आम्ही काल आईस्क्रीम एन्जॉय केलं. त्याच्यानंतर जे राहिलेलं सा-, अ, भांडी वगैरे होती ती मी आणि आईस्क्रीमचा डब्बा हे सगळं मी शरूच्या बाबांना उचलून ठेवण्यासाठी सांगितलं होतं. तर यांनी काय केलं, ते डब्बा तो किचन ओट्यावर तसा सोडून दिला रात्रभर आणि ते आईस्क्रीम आता खराब झालं होतं. आणि हे आईस्क्रीम खराब झालं, थोडंसं पॅटीस होतं त्यांनी आणलेलं तेही खराब झालं. आणि हे सगळं बघून माझं सकाळी सकाळी माझं डोकं अगदी चढलं होतं. मला खूप राग आला होता, कारण अशा काही गोष्टी आपण आणतो एन्जॉय करण्यासाठी आणि त्या फेकून द्याव्या लागल्या की खूप चिडचिड होते, रागराग होतो आणि तसंच माझं काहीसं झालं होतं. अ, तर बघा दिवस तर असा चालू झाला आहे चिडचिडीने, पर बघूयात अख्खा दिवस कसा जातो. बरं असो, आता ठीक आहे आता, कारण या गोष्टीला काही ऑप्शन नाहीये. तर आता मी सकाळी सकाळी, अ, पसारा आवरायला घेतलेला आहे. सकाळी सकाळी पसारा कसा, तर सकाळी सकाळी शरू इथे येऊन बसला होता आणि त्यांनी सगळी भांडी आणि सगळा पसारा अस्ताव्यस्त केलेला आहे आणि तो ते रोजच करतो. त्यामुळे मी इथं सगळं अगदी व्यवस्थित अरेंजमेंट जरी करून लावली ना daily, तरी सुद्धा माझी सगळी भांडी अस्ताव्यस्त पडलेली असतात, कधीही कुठेही सापडतील तुम्हाला ते. असंच होतं, कारण ते शरूला, अ, तिथं त्याच्या हाताला येतं व्यवस्थित, त्यामुळे त्याला कप्पे वगैरे सगळे उघडायला येतात खालचे, त्याच्यामुळे तो सगळा पसारा बाहेर काढतो आणि बाहेर काढून, अ, काढतो आणि बाहेर काढून, अ, खेळत बसतो. त्याचं हे रोजचं काम चालू आहे. त्याच्यामुळे शक्यतो मी भांडी मांडणं ना थोडंसं अवॉइड करते, पण कसं होतं पसारा पण खूप पडतो आणि त्याच्यामुळे परत आपली पण चिडचिड होते आणि, अ, अ, किचन ओटा छोटा असेल तर तेवढा स्पेस पण मिळत नाही, त्याच्यामुळे ते मांडून ठेवावेच लागतात. अ, पण आता तेच करते, मग मांडून ठेवते पसारा सगळा की जेणेकरून मला थोडासा स्पेस भेटेल. कारण काय आहे तर आज आहे विकेंड आणि विकेंडच्या दिवशी तर आपलं काम हे दुप्पट असतं. तर सगळ्या गृहिणी ज्या पण, अ, ग-, म्हणजे ज्यांच्या पण नवऱ्याचा विकेंड असतो त्यांनी तो अनुभवला असेलच प्रत्येकाने, अ, तर त्या माझ्याशी नक्की सहमत असतील, कारण विकेंडच्या दिवशी अगदी आपल्याला दुप्पट काम असतं म्हटलं तरी चालेल. कारण इतर दिवशी थोडा तरी वेळ भेटतो, पण विकेंडच्या दिवशी असं असतं की आपण अगदी घरकाम म्हणजे अगदीच घरकाम, फक्त ह्या दोनच गोष्टींमध्ये गुंतलेलं असतं, फक्त घरकाम करणं आणि फक्त नाश्ता बनवणं, जेवण बनवणं, खाणं एवढंच चालू असतं आपलं दिवसभर. आणि ह्याच्यामध्येच आपला दिवस कधी संपला तेही कळत नाही. आणि इतर दिवसांपेक्षा आजचा दिवस खूप हेक्टिक जातो आपल्याला.
विकेंडचा दिवस जो असतो तो तशाच पद्धतीने माझाही चालला आहे. सकाळ सकाळी पसारा पण आवडणं आणि यांना नाश्ता पण लागोलाग बनवून देत आहे साईडलाच, कारण विकेंडचा दिवस असला की आपण नाश्ता पण काहीतरी वेगळा बनवावा असा विचार करतो. त्याच पद्धतीने इथे मी रव्याचे ऑमलेट बनवायला वगैरे घेतलेले आहेत. आणि पाणी संपलं होतं, म्हणजे पाण्याचा जार नवीन लावायचा होता, तर यांनी पाण्याचा जार पण नवीन चालू केला. आणि त्यात शरूची खूप गडबड असते मध्ये मध्ये की त्याला सगळ्याच गोष्टी हव्या असतात. लहान मुलं म्हटली की गडबड ही करतातच आणि त्याच्या सगळ्या गडबडी खोड्या बघायला ना आम्हाला पण तेवढीच मजा येते. आणि त्याला भूक पण लागली तर म्हटलं आता मी बनवते, तोपर्यंत मग मी शरूच्या बाबांकडे त्याला भरवण्यासाठी दिलं होतं. दुपारच्या जेवणामध्ये मी आज अख्खा मसूर बनवला होता आणि साईडला शरूसाठी थोडं ऑमलेट टाकत होते, कारण अख्खा मसूर थोडासा तिखट बनवला होता तर शरू खाईल की नाही याचा थोडासा डाऊट होता. म्हटलं आज फ्रायडे पण आहे तर चला मग त्याच्यासाठी थोडंसं एखादं ऑमलेट पण टाकू शकतो, मग दोन्ही पण थोडंसं मिक्स करून देऊ, जे काही तो खाईल ते खाईल आवडीने. पण आजकाल ना तो जरा तिखट आवडीने खायला लागलेला आहे, अगदीच त्याला खूप आवडायला लागलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला पण थोडंसं बनवणं हलकं जातं. पण मी त्याच्यामध्ये पण त्याला थोडासा साईड सोर्स म्हणून पण असं काहीतरी थोडंसं हलकं पण ठेवते, जेणेकरून त्याचं पण पोट भरावं. असं नको व्हायला की त्यांनी तिखटाच्या ह्याच्यामध्ये थोडं जास्तच पाणी पिलंय फक्त आणि पोट हलकंच राहिलेलं आहे. तर बघा इथे अख्खा मसूर माझा तयार आहे आणि छान असा गरम पण केलेला आहे. कारण काय झालं हे दोघे जण झोपले होते आणि त्यात माझा स्वयंपाक चालू होता, थोडंसं एडिटिंग चालू होतं. एडिटिंग झाल्यानंतर मी पटकन असा स्वयंपाक बनवून घेतला आणि तोपर्यंत ते दोघंही उठले.
श्रद्धा, गरम आहे हा.
मग आता हे गरम केलं जेवण आणि म्हटलं आता चला आता आपण जेवायला बसूयात. तर अख्खा मसूर सोबत चपाती होती आणि आणखी एक बनवलं होतं ते म्हणजे मी रायता बनवला होता, बीट आणि काकडी सॉरी बीट आणि गाजर या दोन्हीचा मी रायता बनवला होता. आणि रायता एवढा छान झाला होता, खूप अप्रतिम झाला होता. असंच रील स्क्रोल करता करता मला ते एक रेसिपी त्याची दिसली होती आणि तो एवढा झटपट आणि मला वाटलं नव्हतं एवढा यम्मी लागेल, पण तो एवढा सुंदर लागत होता. मी तुम्हाला ना त्याची रेसिपी नक्की शेअर करेन, कारण मला तो प्रचंड आवडलेला आहे. तर तुम्हालाही तुम्ही जेव्हा ट्राय कराल तेव्हा नक्की आवडेल. आणि तसंच आता मी इथून पुढे तो नक्की ट्राय करणार आहे आणि वेगवेगळे इन्ग्रेडियंट आपण वापरून तो ट्राय करू शकतो. म्हणजे सगळे काही आपण सलाड जे पण काही खात नाही ते सगळं आपण ह्याच्यामधून खाऊ शकतो. बघा आता मस्तपैकी असं माझं जेवण तयार झालेलं आहे तयार आणि जेवून घेतो. आणि जेवल्यानंतर ही सगळ्यांचे जरी आराम चालू असला तरी आपली कामं ही चालूच असतात. तर म्हटलं आता क्लिनिंग करून घेऊ, म्हणजे भांडी वगैरे मला घासायची होती, कारण आता थोडंसं बाहेर जायचं, तर म्हटलं आधी पटापट घरातली कामं उरकून घ्यावीत.
आता संध्याकाळी थोडंसं बाहेर जायला निघणार होतो, म्हणून मग मी संध्याकाळच्या जेवणाची तयारी अगोदरच करून ठेवत होते. संध्याकाळच्या जेवणामध्ये आम्हाला ना उसळ आणि बटाटेवडा बनवायचा होता. पाव येताना मी घेऊन यायचं असं ठरवलेलं, त्याच्याप्रमाणे म्हणून मी उसळ म्हणजे मिसळीची आमटी अशी बनवून ठेवली होती. म्हटलं येताना आपण बाकीचे सगळं सामान घेऊन येऊ. बटाटेवडा बघ बनवण्यासाठी बटाटे वगैरे उकडून सगळं ठेवलंच होतं मी. आणि आता आम्ही सगळेजण बाहेर जायला निघालोय बघा. बाहेर कुठे चाललेलो आहोत तर मॉलमध्ये चाललेलो आहोत फिरण्यासाठी. खरं तर थोडीशी shopping आहे, बट तिथे आवडते का बघायचं आहे, कारण आम्ही एक दोन मॉल फिरलेलो आहोत आणि आता हे तिसरं मॉल आहे. तर म्हटलं इकडचे सगळे मॉल ट्राय करून बघायचे की म्हणजे जिथं कुठं छान वाटतात, कारण सगळेच मॉल अगदी चांगले असतात असं नाही बरं का, माझं असं पर्सनल मत आहे. कारण प्रत्येक मॉलमध्ये तशा पाहिजे तशा आपल्याला व्हरायटी प्रत्येकालाच आवडतील असं काही नाही. मग इथं मला आवडतील का बघायचं होतं आणि त्याच्यासाठी आम्ही निघालो होतो. आणि एवढं छान लाइटिंग वगैरे वाटत होतं ना, जेवढं हे कॅमेरामध्ये चांगलं वाटतंय त्याच्यापेक्षाही खूप जास्त ते ऑफ कॅमेरा खूप छान वाटत होतं बघायला.
चल चल चल.
बघा आम्ही मॉलमध्ये तर गेलो, मॉलमध्ये फिरता फिरताना शरूचा सँडल कधी पडला तेच समजलं नाही आणि मग हे सँडल शोधून त्याला घेऊन आले सँडल त्याचा. चला तर मग आज ना आता मी तुम्हाला माझी जी कालची shopping आहे ती तुम्हाला मी दाखवते. कारण काय झालं, काल यायला आम्हाला खूप उशीर झाला, म्हणजे अकरा वाजलेले. त्याच्यानंतर एवढा कंटाळा आला खूप की काही दाखवायचं झालं नाही. जेवणही मी आल्यानंतर मला बनवायचं होतं, वडा उसळ वगैरे, पण आम्ही येताना पाव वगैरे असं काहीच आणलं नाही आणि वडे कधी बनवणार आल्यानंतर, खूप असं खूप म्हणजे खूप कंटाळा आलेला. मग म्हटलं नकोच आता काय बनवायला, म्हणून आम्ही जेवण पण ऑर्डरच केलं होतं, परोठे वगैरे. आणि मला कुठलाच व्हिडिओ पण करता आला नाही, तिथे शॉपमध्ये गेल्यावर पण व्हिडिओ करायचा होता, पण शॉ शॉपिंगमध्ये एवढं गुंतून गेलो ना की लक्षातच नाही, म्हणजे व्हिडिओ करायचं भेटलाच नाही व्हिडिओ करायला वेळ, एवढं गडबडीमध्ये सगळं हे झालं, त्यामुळं वेळ खूप गेला तिथं, त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे काही करता आला नाही. तर मी आत्ता तुम्हाला दाखवते मी काय काय shopping केली आहे ते. तर जास्त काही नाही, थंडीची सगळी shopping केलेली आहे आम्ही, जे की तुम्ही इथं बघू शकताय माझ्या आजूबाजूला मी टाकलेलंच आहे सगळं. तर हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे बघा, हा स्वेटर हा जो आहे तो आणलेला आहे जॅकेट, मी घालूनच दाखवते तुम्हाला. मला तो खूप आवडलेला आहे, खूप जास्त आवडला मला हा. आणि असं आता ट्रॅव्हलिंगमध्ये लागेलच. आणि हे आतमध्ये बघताय तुम्ही, हे एवढं सॉफ्ट आहे ना, खूप छान आहे, त्यामुळे मला हा एवढा आवडला आहे.
खूप आवडला मला, मग घेतला मी हा. पण आता मला हा बसलाय कितीला तर नऊ रियालला बसला, म्हणजे अठराशेच्या वरती थोडंसं, म्हणजे अठराशे पकडू शकता, अठराशेला बसलेला आहे हा. पण क्वालिटी छान आहे आणि स्मूथ वाटतंय असं, म्हणून मी हा घेतला. क्वालिटी वगैरे मला खूप आवडली, सॉफ्ट पण आहे, त्याच्यामुळे म्हटलं आता थंडीत लागणार पण आहे. माझ्याकडे असा पण स्वेटर नव्हता, म्हणजे होता जुना, पण तो एवढा काय चांगला नाही राहिला आता. तर चला आता तुम्ही माझा स्वेटर तर बघितला कसा आहे, आणि हा स्वेटर कसा आहे तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. मला खूप आवडलाय, तुम्हाला आवडला का मला कमेंटमध्ये सांगा. आता मी दाखवते शरूची सगळी शॉपिंग काय काय होती ती. सगळ्यात जास्त शॉपिंग ही केली आहे ती शरूचीच केलेली आहे. तर तुम्हाला दाखवते मी शरूची काय काय शॉपिंग आहे ती. तुम्हाला आजूबाजूला दिसतच असेल मी जे काय ठेवले आहे ते. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा बघा ह्या पॅन्टी आम्ही शरूला घेतल्या होत्या, जे की मला खूप छान वाटल्या. पण काय झालं ना, मी साईज बरोबरच होती, बारा ते अठरा महिन्याचीच आहे साईज. पण झालं काय माहितीये का, हे जी साईज आहे ना ती मोठी झाली आहे त्याला, म्हणजे कमरेमध्ये बसत नाही, त्याची कंबर लहान आहे, कमरेमध्ये बसत नाही. हाईटला थोडीशी ठीक आहे, म्हणजे थोडीशीच मोठी आहे, पण कमरेमध्ये बसत नाही. त्याच्यामुळे विचार करतोय की हे आम्ही चेंज करावं काय काय विचार करतोय, मग म्हणजे रिप्लेस वगैरे करणं होतंय का बघूयात. केलं जमलं तर आज करायचा विचार करतोय, बघूयात काय काय होतं ते. आणि ही एक गोष्ट झाली शरूसाठी घेतलेली वस्तू. आणि दुसरं म्हणजे हा हा बघा टी शर्ट घेतलेला आहे त्याच्यासाठी, हा टी शर्ट घेतलेला आहे, मागून प्लेनच आहे असं आहे. तर मला खूप आवडला हा टी शर्ट, तर हा त्याच्यासाठी घेतलेला आहे. हा कितीचा आहे ते तुम्हाला सांगते. ह्या पॅन्ट दोन होत्या ना त्या चार रिअलच्या आहेत, म्हणजे आठशे रुपयाच्या दोन पॅन्ट आहेत. आणि हा टी शर्ट आहे तीन रिअलचा, म्हणजे सहाशे रुपयाचा एक टी शर्ट आहे. क्वालिटी खूप छान आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वाटत वाटेल की ह्याची प्राइस खूप जास्त आहे. प्राइस जास्त आहे बरोबर आहे, पण क्वालिटी पण खूप छान आहे, त्याच्यामुळेच ह्या प्राइस मला वाटतं जास्त असतील. क्वालिटी चांगली आहे त्याची. त्यानंतर दुसरा पण मी टी शर्टच घेतलेला आहे त्याच्यासाठी. तर हा बघा, हा दुसरा टी शर्ट आहे, मागून हा असा आहे. त्याच्यामुळे ह्या मागच्या ह्याच्यामुळे मला हा टी शर्ट खूप आवडला आणि मी चॉईस केलेला टी शर्ट. तर कसे वाटतात तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा पण सेम प्राइसच आहे, तीन रियालाच आहे, म्हणजे सहाशे रुपयालाच बसलेला आहे हा पण टी शर्ट. दोन्ही पण असे समरमध्ये पण घालायला काही प्रॉब्लेम नाही, कारण आतून त्यांना फर वगैरे नाही आहे अशी, म्हणजे कॉटन टाईपच असं आहे, त्याच्यामुळे अगदी थंडी पण नाही वाटणार वाटणार आहे आणि एकदम गरमाई पण नाही ना, असं नॉर्मल थोडंसं होईल असं. पण क्लॉथ छान आहे त्याचा. प्राईसच्या मानाने मला वाटतं आहे थोडेसे जास्त प्राईस वाटते, कारण आपण मॉलमध्ये म्हणजे कपडे महागच थोडेसे भेटतात, तर तसंच आहे, जरासं महाग आहे बट क्वालिटी खूप छान आहे, ए वन क्वालिटी आहे. तर आणखी एक गोष्ट म्हणजे त्याला पण मी जॅकेट घेतलं होतं, म्हणजे थ्री पीसमध्ये घेतलं होतं आम्ही. आता हे त्याचं जॅकेट, जॅकेट खूप सुंदर आहे बघा, घातल्यावर खूप छान दिसतं त्याला. आणि थ्री पीस म्हणजे त्याच्या आतून ना, त्याच्या आतून बघा हा टी शर्ट होता आणि खाली ही एक पॅन्ट आहे.
पॅन्ट खूप छान आहे, पण तुम्ही बघू शकता ना ही पॅन्ट त्याला खूप मोठी होते. मी फक्त किती अठरा ते चोवीस महिन्याच्या पिरियडमधलं हे घेतलेलं होतं आणि म्हणजे जॅकेट त्याला खूप छान बसतंय आणि मला जॅकेट आवडलं होतं म्हणूनच मी ह्या तीन वस्तू घेतलेल्या. आणि हे तीनचा सेट मला साडेसात रियालला बसला, म्हणजे पंधराशे रुपयाला बसला. आणि मला वाटतं ते की खूप महाग आहे. आणि ह्या ज्या दोन वस्तू त्याला बसतच नाही आहेत, टी शर्ट आणि पॅन्ट, ह्या तर दोन वर्ष मला वाटते पडूनच राहतील आणि हे जॅकेटच फक्त, आणि तोपर्यंत दोन वर्षानंतर हे जॅकेट पण बसणार नाही. मग तरी शरूचे बाबा मला म्हणत होते बरं का, हे असं तीनचा सेट घेण्याचे सिंगल जॅकेट वगैरे घे. सिंगल जॅकेट होतं पण असं ते डिझाईन वगैरे नव्हती ना त्याच्यामध्ये, त्यामुळे मला असं वाटत होतं की डिझाईनमधलं घ्यावं, हे थोडंसं आहे याच्यावर डिझाईन वगैरे छान दिसतं म्हणून म्हणून मी म्हणत होते. पण मग आता विचार करते की नको, हे रिप्लेसच करावं आणि फक्त जॅकेटच घ्यावं, कारण ह्या पॅन्ट आणि टी शर्टचा तर काही उपयोग नाही होणार आता लगेच. आणि नंतर आपण कसं दोन वर्षानंतर आणि काही गोष्टी चेंज होतात आणि आपल्याला तेच आवडतात, हे असंच पडून राहतात, परत कुठं ठेवलं काय ठेवलं असं सगळं होऊन जातं आणि इकडं तिकडं पडून ते खराबच होऊन जातं, त्याच्यापेक्षा असं नको व्हायला. म्हणून मग आता विचार करते की हे पण रिप्लेस करेन आणि आज रिप्लेस करायला जाईन. बघूयात आता काय ठरतं. आता तुम्ही म्हणाल हे सगळे या दोघांची shopping झाली, शरू शरूच्या बाबांची काही shopping आहे की नाही, तर शरूच्या बाबांची पण shopping केलेली आहे. त्यांना फक्त एक नाईट पॅन्ट तेवढी घेतली, जी की त्यांना ना शक्यतो अशी पॅन्ट कुठली ना व्यवस्थित भेटत नाही, म्हणजे चांगले बसत नाहीत त्यांना पॅन्टी, कारण त्यांची हाईट वगैरे असल्यामुळे त्यांना व्यवस्थित पॅन्ट बसत नाही. एकतर कमरेत बसते नाहीतर हाईटला मॅच होत नाही, हाईटला मॅच होतो तर कमरेत बसत नाही, असं काही ना काहीतरी प्रॉब्लेम होतो. पण ह्यावेळेस आत्ता त्यांना काल छान पॅन्ट भेटली, तर म्हणलं त्यांना एक कॉटन नाईट पॅन्ट घेतली, ती सहा रियाल होती, म्हणजे बाराशे रुपयाला वगैरे ती पॅन्ट आहे बसलेली आम्हाला. तर अशा पद्धतीने आमची shopping केली आणि भरपूर असा खर्च झालेला आहे माझा, कारण मी माझ्या मंथली सेव्हिंगमधून हे सगळं खर्च केलेला आहे. तर कारण काय अशा गोष्टी आपल्याला घ्याव्याच लागतात थंडीमध्ये वगैरे, तर ह्या घ्यायलाच लागतात. आणि आता ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे तर शरूला हे सगळं लागणारच होतं म्हणून, आणि मला हे जॅकेटची गरजच होती, कारण माझ्याकडे जॅकेट वगैरे काहीच नाही इकडे आत्ता, आणि गावी आहे ते पण असं खूप खराब झालं आहे, आता जुनं वगैरे झालं आहे आणि खराब पण झालेलं आहे ते, म्हणजे ते ॲटलिस्ट घरात तर वापरता येईल आणि हे ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे तर बरं पडेल म्हणून मी हे जॅकेट घेतलेलं आहे. तर मला नक्की सांगा कमेंट करून तुम्हाला शरूचा कोणता ड्रेस, कोणता टी शर्ट वगैरे आवडला आणि माझं जॅकेट आवडलं का, हे नक्की सांगा कमेंट करून. तर चला मग आजचा व्हिडिओ इथं एंड करते. भेटूया उद्याच्या पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय बाय सर्वांना.